शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर शिवनेरी 45च्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि इथं 1 एकर क्षेत्रामध्ये आपण इथं एका शेतकऱ्याला 4 किलो तूर दिली होती. तर त्याच्या सोयाबीनसुद्धा दिलं होतं बलदेव 47, ते पण 1 एकरमध्ये यांना चांगला 13.5चा उतार आला होता. आणि आता इथं 10.5 फुटावर त्यांची तूर पण होती 4 किलो, तर 6 ओळी सोयाबीनची आणि तूर 4 किलो 10.5 फुटावर. तर त्यांना विचारू किती कट्टे झाले ते. आता मला एक सांगा, तुमचं नाव पूर्ण?
विष्णू भिकाजी ठाकरे.
गाव?
कोसदरी.
तालुका?
आर्णी.
म्हणजे यवतमाळ जिल्हा.
हो.
तर तुमचं हे 1 एकर क्षेत्र आहे.
हो.
तर तुम्हाला मी 4 किलो तूर दिली होती.
हो.
तर तुम्ही या 1 एकरमध्ये पेरली.
हो.
तर तुम्हाला कसं वाटलं इथं वातावरण आता हे?
चांगली वाटली.
म्हणजे तूर तुम्हाला किती झाली?
23 कट्टे झाले.
पूर्ण मोजले का तुम्ही?
हो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. 19 आणि हे इकडे किती आहे?
4.
4, 19 आणि 4 23. तर इथं 23 कट्टे तूर आपल्याला झालेली आहे. किती किलोचा साधारणतः 75 ते 80 किलो होईल काय?
कट्टा?
हां.
हो, 70 भराले पाहिजे.
नाही, 70 नाही, जास्त भरते, कारण तूर जड राहते. सोयाबीन याच्यात 70 किलो भरते याच्यामध्ये. तर हे साधारणतः 75 भरायला पाहिजे. तर साधारणतः 23 म्हणल्यावर तुम्हाला हे 15, 18 किलो, 18 क्विंटल भरायला पाहिजे.
70 बरोबर झाली बा. हो.
17 क्विंटल.
हो.
तर आपल्याला इथं म्हणजे तुम्हाला एका एकरमध्ये 17 क्विंटल तूर झाली समजा.
हो हो.
तर तूर कशी वाटली तुम्हाला ही शिवनेरी 45?
चांगली, एक नंबर वाटली.
म्हणजे तुम्ही आता पुढच्या वर्षी हीच तूर घेणार?
हेच हेच हेच.
बरं, तुम्हाला या तुरीपासून ॲव्हरेज आला तर तुम्हाला आता आजूबाजूचे शेतकरी कोणी म्हणाले असतील ना आम्हाला पाहिजे म्हणून?
वा, पाहिजे म्हणत आहे ना.
पण हे URB प्रक्रिया असल्यामुळे हे आम्हाला न्यावं लागते माल.
हो.
आणि नंतर हे डेमो प्लॉट तुम्हाला दिल्यामुळं आता याची URB प्रक्रिया होईल, नंतर मग तुम्हाला पुढच्या वर्षी पुन्हा आम्ही देतो.
हो.
तर याच्यावर खताचं वगैरे काय, किती वेळ खत दिलं होतं तुम्ही?
खत दोन वेळ.
हां, बाकीचं काही टाकू नका म्हणलं, फक्त दोनदा DAP नाही तर 10-26 टाका म्हणलं होतं.
हो हो, दोन वेळ.
दिलं का दोनदा?
पाणी दिलं नाही पण.
गहू कोरडावला आहे.
कोरडो.
समजा हे जमीन चुनखडी आहे का?
हो, नाही, चुनखडी नाही, काळी काळीची.
नाही का? बरं, थोडं थोडी मग चुनखडी वाटली दिवसा कुठं कुठं. आणि फवारण्या किती केल्या?
फवारण्या 4.
त्यात फक्त तुम्हाला इमामेक्टिन टाका म्हणलं होतं, प्रोक्लेम वगैरे.
हो.
तर मग त्या प्रकारेच केलं तुम्ही समजा.
हो हो, तसं तुम्हाला विचारलं.
तर बाकी काही खर्च नाही टाकला, म्हणजे टॉनिक वगैरे, वरखत वगैरे?
नाही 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 नाही.
तर म्हणजे तुम्ही आता काहीच खर्च नाही, कुठलाही खताचा नाही, आगाऊचा खर्च, वरखत नाही, 19-19 नाही,
नाही. नाही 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 नाही, ते 12 भानगडी काही नाही.
बुरशीनाशक नाही, टॉनिक नाही, तर आगाऊ भानगडी म्हणजे करायचं काम नाही.
नाही नाही.
तरी पण तुम्हाला एवढा मोठा ॲव्हरेज आला तर तुम्हाला कसं वाटते 16-17पर्यंत ॲव्हरेज आल्यामुळं?
हो. नाही नाही, एक नंबर.
म्हणजे तुम्ही शिवनेरी 45 या तुरीबद्दल खुश आहात?
हो हो.
म्हणजे पुढच्या वर्षी तुम्ही हे तूर घेणार आणि सोयाबीन आपण तुम्हाला बलदेव 47 दिलं होतं त्याची तुम्ही लागवड करणार?
हो. हो हो.
नक्की?
नक्की नक्की.
तर कशी वाटली ही तूर? फक्त हे यंत्रामध्ये थोडी फुटली का हे?
हो, थोडी फुटली.
आणि याच्यात नाही, हे शेवटचा बघ पोत होतं का ते?
हो हो, शेवट.
याच्यात दिसेना तेवढी.
नाही नाही नाही, त्याच्यात.
लाल कलर आहे चांगला, एकदम ठ्यासून दाणा भरलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तूर शिवनेरी 45पासून आपल्याला या शेतावर चांगल्या प्रकारे उतारे आलेले आहेत आणि 1 एकर क्षेत्रामध्ये या शेतकऱ्याला आपल्याला इथं 16.5-17 क्विंटलपर्यंत उतारा इथं चांगल्या प्रकारे मिळाला आहे. दोन ओळीतलं अंतर जे होतं तर ती इथं 10.5 फूट होतं. 4 किलो बियाणं आपण टाकलं होतं आणि 6 ओळी सोयाबीनच्या होत्या 1.5-1.5 फुटाच्या, तर 10.5 फुटावर एक ओळ आली होती. आणि URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळं या प्लॉटला बाकीचे खतं वगैरे देण्याची गरज पडली नाही. जसं यांनी 10-26 सुरुवातीला, दुसऱ्या डोसला DAP अशा प्रकारे दोन वेळेस खतं दिलेली आहेत. पेरताना सोयाबीनसोबतच 10-26 दिलं होतं. त्याच्या 1.5 महिन्यांनी DAP एक गोणी दिली होती आणि मायक्रोइंटस, सल्फर किंवा अशा कुठल्याही टॉनिकच्या वगैरे बॅगा वगैरे 10 किलो 5 किलोच्या काही टाकल्या नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फवारणीमध्ये सुरुवातीला सोयाबीनवर ज्या फवारण्या होत्या त्याच फवारण्या इथं टाकण्यात आल्या आणि सोयाबीन निघाल्यानंतर कळी अवस्थेपासून इमामॅक्टिन 10 ग्राम अशा प्रकारे 3 फवारण्या केल्या आणि शेवटची एक चौथी एक केली, अशा प्रकारे 4 फवारण्या झाल्या. आणि कुठल्या प्रकारचं दुसरं टॉनिक वगैरे, बुरशीनाशक, वरखत, विद्राव्य खत 1919 052 34 असं काही टाकलं नाही किंवा बुरशीनाशकसुद्धा टाकलं नाही. तर अशा प्रकारे इथं शिवनेरी 45 या प्लॉटमध्ये अशा प्रकारे कुठलाही आगाऊचा खर्च न करता भरघोस उत्पादन आपण इथं घेतलेलं आहे.